सर्वप्रथम, before we will move forward and resume the main prize distribution ceremony, I would like to congratulate Jivdani Bamandongri, RP Club Jaskar and Nilesh Sports Team Javle. तिन्ही विजेत्या टीमचं आम्ही करू मनपूर्वक अभिनंदन and all the individual performers ज्यांना आम्ही नामांकन देणार आहोत, ते सरप्राईजेस असतील आणि अजूनही ते इन्व्हॉल्व मध्ये राहतील. Best batter, best bowler, best fielder, man of the series and या फायनल मॅचचा मॅन ऑफ the match. एकंदरीतच 1, 2, 3, 4, 4 plus 3 म्हणजे एकंदरीतच 7 ते 8 बक्षिसं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आम्ही तिन्ही टीम्सना विनंती करू की आपण थोडं पुढे या. आपण काही क्षणामध्येच मुख्य बक्षीस वितरण सोहळ्याला प्रारंभ करू. कॅमेरामॅन, जस्ट आम्हाला अपडेट द्या जेव्हा तुमचा कॅमेरा सेट होईल. चला, yellow jersey RP Club Jaskar, pink jersey team Nilesh Sports Javle and champion team, team Jivdani Baman Dongre. Black jersey, black caps, please जवळ या. चला, जावले गाव आणि जसखार गाव आणि बामण डोंगरी गाव. गाव या शब्दात प्रेम आहे, गाव या शब्दात आपुलकी आहे. चला कॅमेरामॅन, आम्हाला थोडंसं अपडेट द्या if everything is all set. एक 5 ते 10 मिनिटांचा अवधी आपण done? चला, so many congratulations everyone. So आज सरपंच चषक 2026 करल आणि करलच्या या क्रिकेटच्या वैभवाला नव्या उंचीचा टप्पा देणारी स्पर्धा. स्पर्धेचा अंतिम सामना नुकताच रंगला आणि चॅम्पियन आपण जीवदानी बामण डोंगरी या टीमला पाहिलं. त्या टीमचं आपण करतोय अभिनंदन. So we are resuming main prize distribution ceremony. या स्पर्धेमध्ये फायनलच्या मॅचचा man of the match and the name is Mister Kalpesh from team Jivdani.
पॉवर हाऊस म्हणजे तनय तांडेल. तनय आणि त्यांचे बंधू, काय नाव तुझं? तनिष. तनिष आणि तनय या दोन्ही आमच्या युवा धाडसी खेळाडूंच्या वतीनं आज आपण कल्पेशला सन्मानित केलं. Congratulations, Kalpesh, and good luck for the next journey as well. Best fielder of the tournament and three catches with the field, outstanding athleticism with the feet. टीमचं नाव आहे RP club Jaskar and the खेळाडूचं नाव आहे किरण पाटील. Three catches as a boundary rider. Best fielder goes to team Jaskar. खेळाडूचं नाव आहे किरण पाटील. आम्ही तन्मय कडू, आमचे युवा, त्यांना आम्ही विनंती करू. Best fielder award goes to spinning cycle along with attractive trophy, Kiran Patil from team RP Club Jaskar. Many congratulations, Kiran, and good luck for the next journey as well. Best bowler of the tournament, Sarpanch Chashak 2026 edition 2. A man who contributed as a bowling unit, a frontline bowler, seven wickets with his magnificent economical bowling spell. टीमचं नाव आहे जीवदानी बामण डोंगरी and there is only name on the top of the table, leading wicket taker आहे आदित्य पाटील, बेस्ट बॉलर. उत्कृष्ट गोळा. Congratulations, Aditya. Spinning cycle and attractive trophy. A big hand of applause. टाळ्यांचा गजर व्हायला हरकत नाहीये. नेक्स्ट अनाउन्समेंट आम्ही करतोय.
Best batsman of the tournament, sarpanch चषक 2026. A man, a player who contributed 80 his batting skill, 85 धावा ज्यानं कुठून काढल्या and he is leading run scorer in a batting category. उत्कृष्ट फलंदाज हे नामांकन जाईल. वन मोर टाइम, टीमचं नाव आहे जीवदानी बामण डोंगरी आणि खेळाडूचं नाव आहे संदेश गोंदली, one of the finest opening pair. तर शुभ हस्ते बेस्ट बॅट्समन, 85 धावा ज्यानं कुठून काढल्या, one of the finest opening explosive batter of Raigad. दबदबा ज्या खेळाडूचा नेहमी आपण पाहिलाय असा खेळाडू, नाव आहे संदेश गोंधली. 85 runs with a bat and match winning knocks. चला, आणि या स्पर्धेचे दमदार आयोजक ज्यांनी नुकतीच एक अनाउन्समेंट केली, ज्या ज्या खेळाडूंनी, ज्या विशेष घटकांनी या स्पर्धेला श्रम दिले, या स्पर्धेला एक वेगळी उंची दिली, या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी प्रचंड मेहनतीनं जे कार्यक्षम राहिले, अशा आपल्या करलचे अंडर 17चे खेळाडू, त्यांना आपण या स्पर्धेचे दमदार आयोजक माजी सरपंच अरविंदजी तांडेल यांच्या वतीनं कॅश प्राइज तब्बल 25,000 रुपये. क्या बात आहे! एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. आणि हे कॅश प्राइज स्वीकारण्यासाठी आम्ही अंडर 17चे सर्वच आमचे खेळाडू, आम्ही पुन्हा एकदा आमचे दादांचे चिरंजीव अंश तांडेल यांच्या शुभ हस्ते आपण हे पुरस्कृत करतोय. अंश अरविंद तांडेल, खर तर अंश नेव्ही नॉटिकल एज्युकेशन घेतोय, त्यालाही आपण शुभेच्छा देऊया. लवकरच कॅप्टन बनून अंश आमच्या समोर येतील. And before we will move forward, man of the सिरीजचं नामांकन आपण देऊया. लकी ड्रॉ, क्या लकी ड्रॉची आपण चिठ्ठी काढली आहे, त्यामुळे लकी ड्रॉचा जो विनर आहे.
चला, सर्वांनी या, फोटोशूट आपण करणार आहोत. मला वाटतं ह्याला भेटली. अरे, जुडवा है. काय नाव?
तनय.
मग सायकल कोणाला बसवशील? मागं शीटच नाही. चला, आपण काही फोटोग्राफ्स काढले. तनय आणि तनिष तांडेल आपल्याला पाहायला मिळाले. यानंतर आम्ही third prize, a cash prize of 25,000 and attractive trophy, मानाचा करंडक, सरपंच चषक. आणि हे प्राइज देण्यासाठी आम्ही निलेश स्पोर्ट्स टीम जावलेगाव या टीमला विनंती करू की all the team members, please come and collect your trophy. Nilesh sports team Javalegaon. Owner किंवा पॅकर असेल तर या लगेच, because तुमचा महत्वाचा सिंहाचा वाटा नेहमीच असतो. संघाला पॅक करणं, संघाला पुरस्कृत करणं, ग्रामीण टेनिस क्रिकेटला जिवंत ठेवलंय या सर्वच पॅकर्सनं. गावकऱ्यांची साथ आज जावले टीमला मिळाली आणि जावले टीमचा दबदबा या टीममध्ये, या स्पर्धेमध्ये राहिला. आज तृतीय क्रमांकाचं नामांकन आपल्याला पाहायला मिळतंय. स्वर्गीय रघुनाथ शेठ गोंदली यांच्या स्मरणार्थ आज नील चिंतामन गोंदली यांच्या सौजन्यानं या गुलाबी रंगाची जर्सी परिधान करून आम्ही प्रशांतजी तांडेल, आमचे मान्यवर जे युवा आहेत आणि अर्थातच दादांचे स्नेही, आज आपल्याच गावातील युवकाच्या शुभ हस्ते आम्ही हा विशेष सन्मान करतोय. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. निलेश sports team Javale, cash prize of 25,000 आणि मानाचा करंडक, सरपंच चषक करल 2026 पर्व दुसरं. अभिनंदन टीम. प्रसादचं आम्ही अभिनंदन करू. आज प्रसादनं त्याचं नेतृत्व कौशल्य दाखवलं, इस्पेशली जावले टीम जी आज एकत्र केली, युनिटीचा फार छान मेसेज दिला आणि जर का तुम्ही एकत्र खेळाल तर विजय निश्चित आहे, हे मात्र नक्कीच आपल्याला पाहायला मिळालं. And second prize runner up team, team RP Club Jaskar, Yellow Army, please come, all the team members. RP.
हजार रुपये रोख रक्कम. सरपंच चषक करल 2026, द्वितीय क्रमांक म्हणजेच runner up team विशाल स्पोर्ट्स करल, 5200 black and white group आयोजित. माजी सरपंच अरविंदजी तांडेल ज्यांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धेचं भव्य दिव्य आयोजन आपल्याला पाहायला मिळालं, त्यांच्या कार्याचा गौरव आपल्याला पाहायला मिळाला. त्यांच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि कला क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं खर तर जे भरघोस योगदान आपल्याला करल विभागामध्ये पाहायला मिळतं, त्या सर्वच कार्याचा आढावा घेणारी स्पर्धा म्हणजे सरपंच चषक 2026 पर्व दुसरं आणि बक्षीस वितरण सोहळा अंतिमच्या टप्प्यामध्ये आपण येतोय. अगदी या शेवटच्या टप्प्यामध्ये येत असताना पुन्हा एकदा आम्ही आज या स्पर्धेला एका यशाच्या उंच शिखरावर नेऊन नेत असताना मात्र नक्कीच आम्ही जरूर सांगू, अरविंदजी तांडेल साहेब किंबहुना सूरजदादा तांडेल या दोन्ही नेतृत्वाखाली या स्पर्धेचं आपण आयोजन पाहिलं. यशस्वी स्पर्धा संपन्न झाली. काही दोन बक्षिसं आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एका बाजूला मॅन ऑफ the सिरीजचं नामांकन कुणाला मिळणार? त्याच्या स्वप्नातली ही हिरो ब्रँडेड भव्य अशी बाईक आणि champion team. So before we will move and announce runner champion team, या स्पर्धेचं मुख्य बक्षीस म्हणजेच मॅन ऑफ the सिरीजची he bike. गतवर्षी आपल्याला रनिंग सायकल आपल्याकडे होती, परंतु आता आपण प्रमोट केलं आणि या स्पर्धेचा मॅन ऑफ the सिरीजचं नामांकन जाईल ज्या खेळाडूनं या संपूर्ण स्पर्धेमध्ये तब्बल 138 धावा उभारल्या आणि हायएस्ट रन गेटर, ज्याच्या अकाउंटवर तब्बल 138 धावा, म्हणजे त्याच्या मागेही कुणी नाहीये आणि जवळपासही कुणी नाहीये. There is only name in the list and the name is captain of team Nilesh Sports Javalegaon and the name is Prasad Gharat.
चला, आणि हे नामांकन देण्यासाठी विशाल स्पोर्ट्सचे उत्कृष्ट खेळाडू आमचे तेजस दादा यांना मी विनंती करू की दादा या आपण. येस, आपण. आणि प्रसाद, 15,000 रुपये थोडे डिडक्ट केले जातील as per the rule book. तुम्हाला ठाऊक आहे, अर्थातच ते आमच्याकडे जमा होतील. मॅन ऑफ the सिरीजची बाईक, सरपंच चषक करल 2026, प्रकाश झोतातील 3 रात्रीमधील या स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूला आपण त्या आपल्या या खेळातील नजराणे पेश करताना पाहिले, one of the finest opening pair, Prasad Gharat टीमचा कॅप्टन सर सेनापती, त्याच्यासोबत आपण थोडीशी चर्चाही करू आणि त्यानंतर आम्ही चॅम्पियन टीमला इन्व्हाइट करणार आहोत की आपण सुद्धा सज्ज राहायचं आहे. एकंदरीतच तो काय म्हणेल, त्यांनी सांगितलं की आमच्या गावची एक टीम झाली आणि जिथे एकात्मता, एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. 5200 black and white group Karal, Vishal sports Karal, Jai Bajrang Karal आयोजित सरपंच चषक करल 2026. अरविंदजी तांडेल साहेब आणि त्याचबरोबर आपण सूरजजी तांडेल यांचं नेतृत्व पाहिलं आणि या स्पर्धेचा मॅन ऑफ the सिरीजचं नामांकन केलंय. तर खेळाडूचं नाव आहे प्रसाद घरत फ्रॉम टीम निलेश स्पोर्ट्स जावले. थोडं कॅमेराला जागा द्या बस फक्त. Can you come this side, please? 5200 दादांचा लकी नंबर या गाडीवर सर्वत्र आपल्याला पाहायला मिळाला आहे. प्रसाद with smiling face, many congratulation Prasad. खेळ आउटस्टँडिंग झाला, तुझ्या मागे पुढे आजूबाजूलाही कुणी नव्हतं. दुसऱ्या क्रमांकावर 85 धावा आणि तू on the top of the table, 138. मोठी तफावत आहे ऑलमोस्ट 50 रन्सची. आणि रात्रीच्या क्रिकेटचं सर्वांना आकर्षण असतं. जिंकलास म्हणून जिंकलीस तुम्ही. त्याही दिवशी तू सांगितलंस की आमची ती गावची टीम आहे ती एकत्र आली, एकत्र आल्यानंतर काय फळ मिळतं ते आता मात्र तुमच्या टीमलाही मिळालंय, तुलाही मिळालंय, बक्षीस सुद्धा तू जिंकलंस. कसं वाटतंय आणि एकंदरीतच जाता जाता काय सांगशील, आमचं हे संपूर्ण शिस्तबद्ध स्पर्धा तुम्हाला कशी वाटली?
स्पर्धा तर खूपच चांगली होती आणि मेन म्हणजे आम्हाला सुमित घरत यांनी इथे एंट्री दिली की भाऊजी तुम्ही इथं खेळा. आम्ही खेळत नव्हतो पण ते बोला आवर्जून खेळा आणि त्यांचे आम्ही आभार मानतो. परफॉर्मन्स तर खूप चांगला होता आणि ही पोरं दिवसरात मेहनत करतात, पण आम्ही जिंकत नाही कधी. दोन राऊंड जिंकतो, तिसरीला हरतो. बाईकसाठी आम्ही जवळजवळ एवढा प्रयत्न करत होतो की तिसऱ्या राऊंडमध्ये जाऊन ही बाईक जिंकावा आणि गाववाल्यांचं खूप स्वप्न होतं की प्रसाद तू बाईक जिंक, आणि आज जिंकलो.
पुन्हा एकदा तुझं अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Many more to come. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. By command Mister Prasad Gharat from team Nilesh Sports Javalegaon.
अभिनंदन. आणि यानंतर आम्ही जीवदानी बामण डोंगरी captain Tejas along with army Jivdani Baman Dongri या आपण सन्मानानं, अभिमानानं आणि या ट्रॉफीवर आपलं नाव, ज्या टीमचं निर्विवाद वर्चस्व रायगड टेनिस क्रिकेटवर राहिलंय मागच्या काही 3 वर्षामध्ये, रायगड क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून on the top of the table राहिलेला संघ म्हणजे जीवदानी बामण डोंगरी, चॅम्पियन ऑफ सरपंच चषक 2026. And a black cap, Jivdani Bamandongri. This team prove themselves as a best team ever. एकदा जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. ब्लॅक कॅप जीवदानी बामण डोंगरी, चॅम्पियन टीम, सरपंच चषक करल 2026 चा विजेता संघ ठरलाय. Cash prize of ₹1 lakh and attractive trophy, मानाचा करंडक. या फ्रेम मध्ये आपण या स्पर्धेचे मुख्य आयोजक अर्थातच अरविंदजी तांडेल साहेब आपल्याला पाहायला मिळतील, सूरजी तांडेल साहेब आपल्याला पाहायला मिळतील, त्यांचा संपूर्ण मित्र परिवार. आणि आज या फ्रेम मध्ये विजेता संघ जीवदानी बामण डोंगरी ब्लॅक कॅप्स आपल्याला पाहायला मिळतील. एकंदरीतच आम्ही पुन्हा एकदा विराम घेत असताना नक्कीच विजेत्या टीमचं आम्ही करू अभिनंदन. सर्व इंडिव्हिज्युअल परफॉर्मर्स करू आम्ही पुन्हा एकदा अभिनंदन. Thank you.
Sarpanch चषक ठेवलाय भारी आज या करळ गावाला. सरपंच चषक ठेवलाय भारी आज या करळ गावाला. आयोजक अरविंद तांडेलचं नाव लागलंय गाजायला. आयोजक सूरज तांडेलचं नाव लागलंय गाजायला. आयोजक अरविंद तांडेलचं नाव लागलंय गाजायला. आयोजक सूरज तांडेलचं नाव लागलंय गाजायला.